नांदगाव शहरातील नागरिक अनेक वर्षांपासून मूलभूत नागरी समस्यांना सामोरे जात असून प्रशासन आणि शासनाकडून याकडे सातत्यानं दुर्लक्ष करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं या आंदोलनात खालील मागण्या. गिरणा धरण 56 खेडी योजनेच्या जलवाहिन्यांमधून होणाऱ्या लिकेजमुळे हजारो लिटर पाणी वाया. या लिकेजमुळे अंडरपासमध्ये वर्षभर साचलेलं पाणी, शेवाळ, ओलावा निर्माण होत असून नागरिकांना यामुळे गंभीर धोके संभवत आहेत. दूषित पाणी पुरवठ्यामुळे आरोग्यावर घातक परिणाम. लिकेज झाल्यानंतर गढूळ पाणी पुन्हा पाईपलाईनमध्ये ओढले जाते. परिणामी संपूर्ण शहरात अस्वच्छ, दुर्गंधीयुक्त पाणीपुरवठा होतो आहे. दुरुस्तीच्या कामात झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून दोषींवर गुन्हे दाखल करा. अंडरपासचा रस्ता रुंद करा. हॉटेल नंदिनीजवळील भिंत हटवून अंडरपासचा रस्ता अधिक मोकळा आणि प्रवाहक्षम करा. महत्त्वाच्या गाड्यांना नांदगाव आणि नायडोंगरी स्थानकांवर थांबा देण्यात यावा. झेलम शालिमार, सचखंड, सेवाग्राम, बडनेरा एक्सप्रेस या गाड्यांचे थांबे पुन्हा बहाल करावेत. येवला रोडवर पादचारी पूल उभारण्याची मागणी. रेल्वे ट्रॅक ओलांडताना आत्तापर्यंत अनेक नागरिकांनी आपले प्राण गमावले आहेत. उबाठा शिवसेना कार्यालयावर झालेल्या बेकायदेशीर कब्जाची चौकशी करा. या आंदोलनात उबाठा शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध भागातील सामाजिक नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. आंदोलनस्थळी प्रशासनाचे अधिकारी उपस्थित होते. संतोष गुप्ता यांनी दिली प्रतिक्रिया. शासनाने या मागण्यांकडे तातडीनं लक्ष न दिल्यास आणखी तीव्र आंदोलन छेडलं जाईल.
जो हा रस्ता रोको करताय, हा कशा करता करताय?
अंडरपासमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी गळती होते आणि त्याच्यामुळे ते पाणी लाखो लिटर वाया वाया जात आहे आणि त्यामुळे आमच्या शहराला होणाऱ्या पाणी पुरवठ्यावर त्याचा परिणाम होऊन शहराचा पाणी पुरवठा 30 दिवसाआड होतोय. तसेच अंडरपासच्या पाईपलाईन लिकेजमुळं मोठ्या प्रमाणात पाणी ओढलं जातं आणि त्यामुळे घाण पाणी या शहराला पुरवलं जात आहे. आणि इतर मागण्यांच्या बाबतीमध्ये आम्ही हा रस्ता रोको घेतलेला आहे, तरी प्रशासनाने आमच्या मागण्याचा विचार करून आम्हाला योग्य तो न्याय द्यावा अशी विनंती.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी मच्छिंद्र साळुंखे.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.